शोषखड्डे खोदून सांडपाणी जमिनीत मुरवल्यामुळे गावातील पाणी पातळी वाढली. सिरेगाव बांध येथील उपक्रम. दिवसेंदिवस पाण्याची पातळी कमी होताना दिसत आहे. उन्हाळ्यात अनेक नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. गोंदिया जिल्ह्यामध्ये देखील अनेक गावांमध्ये पाणी टंचाई निर्माण झाल्याचे चित्र पाहायला मिळत असते. त्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यातील सिरेगाव बांध ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच दादा संग्रामे यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबवला असून गावातील सांडपाणी जमिनीत मुरण्यासाठी गावात ठिकठिकाणी शोषखड्डे बनवले आहेत. गावातील 60 ते 70% पाणी शोषखड्ड्यांच्या माध्यमातून जमिनीत मुरवण्याचा त्यांनी हा उपक्रम हाती घेतला असून आता गावात 100% हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर त्यांनी राबवलेल्या या उपक्रमामुळे गोंदिया जिल्ह्यातील सिरेगाव बांध गावातील अनेक विहिरी, बोरवेल यांच्या पाणी पार्टीत मोठे वाद झाले आहे आणि उन्हाळ्यामध्ये देखील येथील विहिरींना पाणी राहते.
दिवसेंदिवस पर्यावरणामध्ये पाण्याची पातळी ही खाली चाललेली आहे आणि त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा बिकट होत चाललेला आहे. आणि म्हणून ग्रामपंचायत सिरेगाव बांधणं जेवढ्या गावामध्ये शासकीय इमारती आहेत त्या प्रत्येक इमारतीला वॉटर हार्वेस्टिंग करून पावसाळ्यामध्ये पडणारं संपूर्ण पाणी हे वॉटर फिल्टर करून ते विहिरीमध्ये सोडले जाते आणि विहिरीच्या माध्यमातून ते जमिनीमध्ये जाते. अशा पद्धतीनं जेवढ्या शासकीय इमारती, शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत या सगळ्या ठिकाणी ग्रामपंचायतनं वॉटर हार्वेस्टिंग करून पाणी, पावसाळ्याचं पाणी जमिनीत मुरण्याचं काम केलेलं आहे. तसेच गावामधील प्रत्येक कुटुंबाला, मोठं कुटुंब असतील तर 2, एक छोटे कुटुंब असतील तर एक, असे प्रति कुटुंबाला एक एक पद्धतीनं शोषगड्डे देऊन जेवढं सांडपाणी घरी निघतो तर संपूर्ण सांडपाणी हा जमिनीमध्ये मुरवण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतने केलेला आहे. तसेच गावातील जेवढ्या सार्वजनिक विहिरी आहेत किंवा सार्वजनिक बोरवेल आहेत त्या प्रत्येक बोरवेललासुद्धा आणि विहिरीलासुद्धा शोषगड्डे तयार केले गेले आहेत. गावामध्ये वॉटर आरोचं केंद्र आहे, त्याच्यामधून निघणारं वेस्टेज पाणी हे गावामध्ये 10 ठिकाणी हँडवॉश स्टेशन तयार केलेलं आहे, त्या ठिकाणी जातो. तर त्या हँडवॉश स्टेशनचं पाणीसुद्धा जमिनीमध्ये मुरवण्याच्यासाठी शोषगड्डे तयार करून ते सुद्धा पाणी जमिनीत मुरवलं जाते. आणि अशा पद्धतीनं गावामध्ये तयार होणारा वेस्टेज पाण्याचा जवळपास 60-70% वेस्टेज पाणी हा आम्ही जमिनीत मुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे अशा प्रकारचे नियोजन आता गावात पण राबवण्यात आहेत का आपण?
हो, ज्या पद्धतीनं सार्वजनिक इमारतींना आम्ही वॉटर हार्वेस्टिंग केलेली आहे त्याच पद्धतीनं आता गावातील सर्व वैयक्तिक इमारतींनासुद्धा वॉटर हार्वेस्टिंग करून पावसाळ्याचं पाणी जमिनीत मुरवण्याचं काम ग्रामपंचायतमार्फत भविष्यामध्ये करण्यात येणार आहे.
Loknayak news.